हिवरा संगम येथे अनैतिक संबंधातून तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे शेजारीचे पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याने पतीने पत्नीला माहेरी पाठविल्याच्या कारणावरून शेजाऱ्याने पतीसोबत वाद करून चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना दिनांक अकरा जुलैच्या रात्री घडली. प्राप्त माहितीनुसार महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील शेख मुजीब शेख हमजा यांच्या पत्नीसोबत शेजारील विकास कैलास पाचकोरे वय अठ्ठावीस वर्ष यांचे अनैतिक संबंध होते. तेव्हा त्या महिलेच्या पतीने पत्नीला विकाससोबत बोलताना पकडले असता पतीने पत्नीला माहेरी पाठविले. त्याचा राग मनात ठेवून विकासने मुजीबसोबत अनेकदा वाद उपस्थित केला. दिनांक अकरा जुलैच्या रात्री विकास हा मुजीबच्या घरी आला आणि विकासने मुजीबला घरातून कॉलर पकडून बाहेर घेऊन गेला. तेथे विकास पाचकोरे आणि त्याचे तीन साथीदारांनी संगमत करून मुजीबला बेदम मारहाण करून चाकूने पोटावर हल्ला करून जखमी केले. उपस्थित नागरिकांनी गंभीर जखमी असलेले मुजीबला सौना येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठविले. तेथे डॉक्टरांनी प्रथम उपचार करून जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. या प्रकरणी जखमीची आई शेख लायकबी शेख हमजा यांनी महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. या प्रकरणी विलास कैलास पाचकोरे वय अठ्ठावीस, कैलास दत्ता पाचकोरे वय अठ्ठावन्न, शिवाजी कैलास पाचकोरे वय सव्वीस, प्रसाद अशोक कदम वय वीस वर्ष, सर्व राहणार हिवरा संगम यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे.